त्याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं, वैद्यकीय शिक्षण बाब क्रमांक 310, पृष्ठ क्रमांक 198. केंद्र शासनाने पूर्ण नवीन निर्णय घेतला आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये नवीन मेडिकल कॉलेज स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु अमरावतीमध्ये जे मेडिकल कॉलेज स्थापन झालेलं आहे त्याची जागा जी आहे त्या संदर्भात आम्ही सातत्यानं आपल्याकडे मागणी करत आहे की त्याची जागा जवळपास अमरावती शहरापासून 12 ते 15 किलोमीटरवर जागा घेतलेली आहे. आता 12-15 किलोमीटरवर ज्यावेळेस आपण मेडिकल कॉलेज घेतो, कारण की मेडिकल कॉलेज स्थापनेचा मूळ उद्देश असा आहे की तिथं हॉस्पिटल जे आहे ते सामान्य लोकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि सामान्य लोकांना उपयोग होताना जर मेडिकल कॉलेज जर दूर असलं तर 12 किलोमीटरपर्यंत सामान्य लोक जाऊ शकणार नाही. म्हणून ती जागा बदलण्यासाठी आम्ही सातत्यानं शासनाकडे विनंती करत आहे. माझी आपल्यामार्फत पुन्हा शासनाला विनंती आहे की अमरावती मेडिकल कॉलेजची जी जागा आत्ता सध्या जी निरीक्षित केलेली आहे ती बदलून शहरामध्ये जी दुसरी जागा उपलब्ध आहे त्याचा पर्यायसुद्धा आम्ही सुचवलेला आहे. तर त्या संदर्भात सुद्धा शासनानं निर्णय घ्यावा अशी मी विनंती करत आहे.